अंशतः अनुदानित विनाअनुदानित शाळा विद्यालयाच्या अनुदानासाठी कोल्हापूरमध्ये 1 ऑगस्टपासून आंदोलन सुरू आहे, तर मुंबई आझाद मैदान या ठिकाणी 16 ऑगस्टपासून हुंकार आंदोलन सुरू आहे. विधानसभेच्या निवडणूक आचारसंहितेपूर्वी अनुदानाचा निर्णय होणे महत्त्वाचे आहे. अनुदानाचा कॅबिनेट निर्णय निधीसह होणार का? सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहता @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मुंबई आणि कोल्हापूर या ठिकाणी चालू असलेल्या आंदोलनात अनुदानाचा निर्णय घेण्यासाठी आशेने अनेक शिक्षक जे आहे मोठ्या प्रमाणात कोल्हापूर आणि मुंबई या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. परंतु याचपूर्वी याच शिक्षकांनी आजपर्यंत 150 आंदोलने केलेली आहे. शाळा अनुदानासाठी 150 आंदोलन करणाऱ्या आणि 15 ते 20 वर्ष कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना हक्काचा पगाराचा निर्णय घ्यायला सरकारकडे शिक्षण क्षेत्रासाठी पैसे नाही आहेत. अनुदान द्यायला सरकारकडे पैसे नसले तरी दुसरीकडे लाडकी बहीण योजनेसाठी 2 टप्पे देण्यासाठी सरकारच्या खात्यातून आतापर्यंत 5,000 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. निव्वळ घरी बसणाऱ्या लोकांना अशा पद्धतीने पैसे वाटप करण्याचा अर्थ काय आहे? या योजनेच्या वाटपासाठीच नाही तर या योजनेच्या प्रसारासाठी सुद्धा शासनाकडे 199,81,436,000 रुपये निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. महिला व बालकल्याण विभागाने त्या खर्चासाठी मंजुरी सुद्धा दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारजवळ भरपूर पैसा आहे, दुसरीकडे त्या योजनेचा प्रसार करण्यासाठी सुद्धा पैसा आहे, परंतु 20 ते 15 वर्ष नोकरी करणारे अंशतः अनुदानित विनाअनुदानित शिक्षकांना पगार देण्यासाठी सरकारकडे पैसे नाही किंवा त्यांच्याकडे लक्षही गांभीर्याने दिल्या जात नाही. महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रासाठी ही एक मोठी गांभीर्याची बाब या ठिकाणी दिसून येते. अनुदानाच्या पाठपुराव्यासाठी अनेक वेळा मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अर्थमंत्री यांना भेटून निवेदन देण्यात आलेले असले तरी समाधानकारक निर्णय आजपर्यंत झालेला नसल्यामुळे पावसाच्या दिवसात सुद्धा हाल अपेक्षा सहन करत सुद्धा आझाद मैदान या ठिकाणी लोक जे आहेत आंदोलन करत आहे. कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा लोक आंदोलन करत आहे. पावसाची तमा न करता, उन्हाची तमा न करता लोक आजही कॅबिनेट डिसिजनचा निर्णयाची वाट बघत आहे. अंशतः अनुदानित विना अनुदानित शिक्षकांचे हे आंदोलन 2 महिन्यापासून सतत महाराष्ट्रभर चालू आहे. शिक्षण मंत्री, अर्थमंत्री यांनी काय उत्तरे या आंदोलनाच्या काळामध्ये दिलेली आहेत त्यांचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहे. आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची मतं जी आहेत ते आपण या आंदोलनासंबंधी समजून घेऊया.
आपल्या आझाद मैदानावर शिक्षक बसलेले आहेत, तर तोही प्रश्न जवळपास 10 ऑक्टोबरपासून आझाद मैदानावर मुंबईत शिक्षकांचं आंदोलन चाललेलं आहे. त्या विनाअनुदानित शाळांमधील शिक्षकांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन ते मागे घेणार नाहीत अशा प्रकारचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. तर सरकारने त्यांना बोलवावं, बोलून काय तो मार्ग काढावा.
काय परिस्थिती?
एक असं आहे की अनुदान जर आपण टप्पा अनुदान म्हणत असाल तर टप्पा अनुदानाची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष ही प्रक्रिया चालली, त्याच्यानंतर सुद्धा कोणतरी म्हणत असेल की आमच्याकडे चुकून राहिलं तर ते चुकीचं आहे. कारण तुम्ही किती काळ थांबू शकता ह्याला सुद्धा मर्यादा असते. तुमच्यासाठी थांबल्यामुळे इतर लोक पुढच्या टप्प्यापासून वंचित होत असतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात असंतोष हा पुढच्या टप्प्याच्या संदर्भात झाला, कारण मागच्या टप्प्याचंच फायनलायझेशन झालेलं नव्हतं.
30 सप्टेंबरच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय झाला नसला तरी येत्या 3 ऑक्टोबरच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेण्यात येईल असे उत्तर सर्व आंदोलनकर्त्यांना, शिक्षकांना देण्यात येत आहेत. येत्या कॅबिनेटमध्ये जर शाळा अनुदानाचा निर्णय झाला तरी अधिवेशनाची विशेष परवानगी त्याला निधीसाठी पाहिजे असते. शिक्षकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी सरकार विशेष अधिवेशन बोलावेल अशी परिस्थिती सध्या तरी नाही आहे. म्हणजेच कॅबिनेट डिसिजन झाला तरी निधीसाठी भरपूर कालावधी जाणार आहे. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये निधीसह मंजुरात मिळावी, अनुदानाचा मार्ग जो आहे तो पूर्णपणे मोकळा व्हावा, प्रचलित अनुदान सर्वांना मिळावे, प्रचलित धोरण लागू व्हावे याबाबतच्या सदिच्छा व्हिडिओच्या शेवटी तुम्हा सर्वांना आंदोलन करताना या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येत आहेत. अंशतः अनुदानित विनाअनुदानित असलेल्या 63,000 शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात आझाद मैदान मुंबई आणि कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, शासनावर आपला दबाव निर्माण करावा, आपली मागणी जी आहे ते पूर्ण करून घ्यावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मुंबई आणि कोल्हापूर या आंदोलनाच्या संदर्भात बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thanks for watching.